गुड मॉर्निंग मित्रांनो, झाली आपली सुरुवात ब्लॉगिंगची. आज आहे लग्न साक्षीचं आहे बघा. हे अक्का आहे साईडला, इथं मम्मी आहे माझी. हे मा- मामा शरणाथ मामा.
व्हिडिओ पाय आतापासून चोरटे धंदे करायले टाकून द्यायले पाय.
काय चोरलं?
आलेला.
ए चला लवकर, आपल्या तिकडे जायचं. काहीतरी मन आलो दोन शब्द.
दोन शब्द.
बाय, तू तू बोल काहीतरी पण.
दोन शब्द.
तू ताई गौरव चलतोय. ए चल मंदिरात चल, यायला का तू? मी चाललो मंदिरात, तू यायला का? Like to say something to my viewers. भाऊजीने आंघोळ नाही केली अजून. तू रे भाऊजी कधी करता आंघोळ? मित्रांनो, आपण पोहोचलो आत्ता जस्ट मंदिरामध्ये पोहोचलो. तो दाखवतो चला इथलं आपलं स्टेज वगैरे दाखवतो सगळं. हे बघा, हे आपली एंट्री आहे इथून आतमध्ये. इथं मंदिर आहे, अजून स्टेजचं काम बाकी आहे वाटते. इथं माणसं शेकोटी काय काय. चला तुम्हाला मंदिरात डायरेक्ट आता मी. स्टेज बघा किती मस्त केलं, अजून बाकी आहे थोडंसं काम अजून. जय गजानन बाबा की जय. हे बघा इथं सुरू आहे तयारी स्वयंपाकाची. इथं बाबा आहेत उभे इथं. बाबा मंदिरात जातो ना की नाही? ओके, स्वयंपाकाची तयारी काय केली? काय काय झालं बाबा? चपाती इतक्या लवकर झाल्या?
आणि दुसरी भाजी व्हायली आता. भातही शिजला.
करा. ओ देवा शरणात. मित्रांनो, हे सांगतो गडबड तुम्हाला बॅनरची. आम्ही एवढं शोधलो दोन घंट्यापासून बॅनरला, या रूममध्ये पाहिलं, दु दुकानात पाहिलं, इकडं पाहिलं, तिकडं पाहिलं, मग समजलं की बा बॅनर नवरदेव बशी आहे. बा आत्ता लावायला बॅनर आहे. चालू असते गडबड एवढं. हे बा आकाश लावायला बॅनरला, आशुबाई लावायला आपला. गडबड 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 झाली आज खतरनाक की नाही? गडबड झाली म्हणा, गडबड खतरनाक झाली आज. सक्सेसफुल डन का भाई? मायला या बॅनरसाठी किती तडफडे केले रे. साईडला थोडसा लावलं फायनल मित्रांनो, बॅनर लावलं बाई, एक नंबर. बघा तर पट्ट्या लावणं सुरू आहे इथं आता. आपल्या तयारी सुरू आहे आपल्या लग्नाची मस्त. अजून खूप बाकी आहे की छोटी बॅग? हो दादा, आली का आंघोळ आली? नाही. याचा मेकअप चालू आहे बा अजून. ए मम्मी, नवरदेव तिकडे आला. मम्मी, नवरदेव तिकडे आला. चला लवकर पटकन फास्ट राव. ए अक्का,
ते तर काकूला काकूला नेऊन सोड तिकडे बाहेर हळदी
मी नेऊन सोडत नाही वरच. ए चल लवकर तयारी कर. ओ ताई लवकर करा, नवर तिकडे आला राव.
ए कपडे घालते भोंगल्या, हे तिकडे यायचं काय?
हा तिकडे न्यायचं चालतंय.
आता नवरदेव तिकडे आला. ए बघा मित्रांनो, झाली लग्नाची तयारी सुरू. आता स्टेज पण झाला तयार सगळा. पाहुणे आला सुरू आहे. पाहुणे नवरदेवाला नवरदेव पारावर गेला आपला. आता स्टेज पण जमला. मामा अरे बा, हे बघा मित्रांनो, हे सगळे आमचे काका आहेत, सगळे वाट बघायले, युवाय भेटीची वाट बघायले.
हा घोडे परिवार.
ओ काका दोन शब्द बोला काहीतरी. हो काय बोलता?
सर्व आलेल्या प्रमुख पाहुण्याचे व सर्व इष्ट मित्रांचे जामकर परिवारातर्फे आणि घोडेवार घोडेवा घोडे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हा हा शुभेच्छा, धन्यवाद काका. हे बघा यांचा कार्यक्रम सुरू आहे इकडे. <laughs> घोडेवार.
तुम्ही बाबा काय बोला.
पहा आमची नवरी पोहोचली रे मित्रांनो. ए काहीतरी हाय वगैरे कर रे नवरी बाई. <laughs> ए चला हाय करताय ब्रो, तू खुशी हाय कर. नाही ते मग करणार बा तू.
बर बर बर
चल लवकर जा, लवकर ये. ए बघा मित्रांनो, आम्ही केली तयारी मस्त. माझे मी मस्त कुर्ता वगैरे घातला. तुम्हाला दाखवतो आलोक भाई. अरे बापरे, इकडून पुरा अंधारायला आलोक भाई. हा मागून दाखवतो असं, इकडून उजेड पडते पूर्ण. इकडे बाय बाय. अरे बापरे, खतरनाक दिसायला बाय तू. हे आपण तेच आहे ना, मितवालाच आहे ना भाई. हे आपला गौरव भाई. ये गज्जू भाई का दिखा तुमको, देखो ये देखो गज्जू भाई हमारा. बस भाई आप जाएंगे सीधा मंडप. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो मंडपात नाही माझ्या मम्मी.
गजानन भाऊ सावंत वधूचे मामा.
हे साईडला अतुल आहे. ए इकडे माझी आत्या. ए आत्याची मुलगी इकडे बघ. ए दुर्गा ताई इकडे बघ. समूह माहित नाही. हा
जिसे पाना था उसको तो दिया रे, जिसे पाना था उसको तो दिया.
हा
गोडे गोडेला बोलवा नाही.
घोडा ए हा काढला का व्हिडिओ? काय आले म्हणजे मम्मी काय विषय तुला? शी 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 गाय गडबड गडबड नमो नमो. अरे दिलीप माळवे आला नवरदेव आला, नवरदेव आला, नवरदेव आला. ओ मी चाललो आतमध्ये, चला. ए बापूदा एक नंबर काम करायला भाई तू काम कर भाई, एक नंबर आहे, खतरनाक भाई. नवरदेव आला मित्रांनो, आता थोड्याच वेळात आता लग्न लागेल आता त्यांचं. नवरदेवाचे पाय वगैरे धुणं चालू आहे. आता आयुष्य आहे बसला इथे. नवरदेव नवरदेवाचे दोन नवरदेव नवरदेवाचे बॉडीगार्ड दोन. हे बघा मित्रांनो, आपली नवरी आली. ए आदू इकडे.
संत गोरोबा काका यांच्या प्रतिमेस हार घालून नंतर पुढील.
कार्याला सुरुवात होईल.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात परब्रह्म तस्मै ब्रह्मानंद प्रबोधम केवळ ज्ञानबोधम.
लग्न झालं रे.
श्री सद्गुरु समर्पाय नमः. सावधान.
साईडला साईडला साईड लावा. अहो व्हिडिओ काय, साईड लावा त्यांना. साक्षी टाक चल. दाजी वाका थोडूसा.
सुख समृद्धी व भरभराटी जावो अशा शुभेच्छा.
झालं फायनली लग्न डन. मित्रांनो लग्न झालं, आता जेवायला सगळे बसले आपले मंडळी, पाहुणे मंडळी. हे बघा जेवायचा आयटम बघा, आलू आलू मसाला, डाळ, पालक डाळ, खारी बुंदी, चपाती, बालुशाही, वरणची बकेट गेली बाय. इकडे गडबड सुरू आहे सगळ्यांची. मग पंगत पंगत पंगत. हे बघा मित्रांनो, आता ऑलमोस्ट सगळे माणसं जेवण करून गेले. आता बस मोजकेच काही बाकी आहेत, बघू तर आता काय. हे बघा मित्रांनो, आपले सगळे जेवायला बसले घरचे आता. इकडे बाय, इकडे बसला आशू बसला, इकडे बाकीचे मुलं बसले. जेवणामध्ये बघा काय मित्रांनो, खारी बुंदी आहेत, पालक डाळ भाजी आहे, वांग्याची भाजी आहे, याच्यातनी वरण आहे. आता वरण आहे, वरण वरण आण ना बे भाई. चपाती पण आहे मित्रांनो. चला आता जेवण करतो आपण. तू असं नको पाहू रे भाई माझ्याकडे. हा माझी गाडी घेऊन नका जाऊ काका. ओ दाजी एकदा बाय करा ना एकदा. साक्षी निघत नाही रे. हे बघा मित्रांनो, आता नवरी गेली आपली. आता आपण करू तर आवराआवरी, ही आवराआवरी करू तर मस्त. आणि आता ब्लॉग आता इथं मित्रांनो, आपला हा ब्लॉग आता इथं थांबवून देऊया. बरोबर भाई. जय महाराष्ट्र.